सरकारने ऑलमोस्ट जुनी पेन्शनचं जी आपली जो युद्ध आहे महाराष्ट्रात अनेक दिवसापासून, महिन्यापासून सुरू आहे, संघर्ष सुरू आहे, सर्व सर्व कर्मचारी रस्त्यावर उतरले आहेत, पेटून उठला आहे तो मुद्दा. पण अजूनही केंद्र सरकार ह्या बाबतीत सिरियस नाही आहे, काहीच करत नाही आहेत. उलट आज उत्तरामध्ये त्यांनी नाकार दिला आहे की आम्ही जुनी पेन्शन लागू करणार नाही. काही काही राज्यांनी भारत देशात जुनी पेन्शन योजना लागू केली आहे, मग केंद्राला लागू करायला काय हरकत आहे? आणि आज जी कपात होते त्यांच्या सॅलरीजमधून कर्मचाऱ्यांची, ती डायरेक्ट स्टॉक मार्केटमध्ये खास काही उद्योगपतींनाच फायदा होईल अशी ते कट होत असतं त्यांच्या पेन्शनमधून. म्हणून आम्ही ह्या गोष्टीचा निषेध करतो आणि जुनी पेन्शन योजना ही ताबडतोब लागू झाली पाहिजे. सगळ्या राज्यामध्ये केंद्राच्या माध्यमातून ती लागू झाली पाहिजे. आता तुम्ही राज्य शासनाला सांगा किंवा केंद्राने, पण हे एवढे वर्ष खरं तर हा जो वाद आहे तो मिटत नाही आहे, तो पेटून उठला आहे. पण सरकार अतिशय निष्क्रिय आहे ह्या बाबतीत आणि काहीही करत नाही आहे, उलट पाठ फिरवली आहे. आणि जसं आज आपल्या महाराष्ट्रात आरक्षणाचा विषय पण पेटून उठला आहे आणि सरकार चर्चा पण करायला तयार नाही आहे त्या बाबतीत. कास्ट सेन्सस का करत नाही आहे सरकार? एकीकडे तुम्ही महिला आरक्षणाचं बिल पास करता, दुसरीकडे जोपर्यंत तुम्ही कास्ट सेन्सस करत नाही तोपर्यंत हे लागू होऊ शकत नाही. त्याच सेम पद्धतीत आरक्षणाचा विषय असेल, जुनी पेन्शनाचा विषय असेल, अनेक असे विषय आहेत आणि म्हणून आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो. महाराष्ट्रात तरी लवकरात लवकर जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे, आमचं आग्रहाचं मागणी शासनाकडे असणार.
तुमचं जर राज्यात सरकार आलं तर तो OPS संदर्भात तुम्ही काय निर्णय घेणार?
100% OPS लागू होणार आहे. हिमाचलमध्ये जिथे आमचं सरकार आहे तिथे OPS लागू झाली आणि त्याच धर्तीवर महाराष्ट्रात देखील आणि येणारच आहे सरकार आमचं महाविकास आघाडी, तर नक्कीच आम्ही OPS लागू करणार.
आज आर्थिक पाहणी अहवाल सादर झालेला आहे, त्यामधील कोणते मुद्दे तुम्हाला देशाच्या दृष्टिकोनातून मागे पिछाड झाल्याचे वाटतात?
उद्या आता बजेट आहे आणि अनेक असे विषय आहेत. खास करून पहिले प्रथम तर मला असं वाटतं शेतीसाठी एक वेगळं बजेट झालं पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये देशाचा जो कणा आहे आपला शेतकरी, महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे एवढे गंभीर विषय आहेत, मग ते PM किसानचा असेल, पीक विमा असेल, अजून अतिवृष्टी आणि दुष्काळाची निधी त्यांना मिळाली नाही आहे, अनेक असे विषय आहेत. तर उद्या मला असं वाटतं भर थोडा शेतकऱ्यांवर असला पाहिजे, ते अपेक्षित आहे. युवकांचे अनेक प्रश्न आहेत, लोनचे प्रश्न आहेत, त्यावर मला असं वाटतं उद्याचा भर एक्सपेक्टेड आहे आणि आता नेमकं काय होतं त्यावर सगळ्यांचं लक्ष आहे. पण अधिक माहिती उद्या जेव्हा बजेट होईल त्याच्यानंतर आम्ही पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या दृष्टिकोनाने महाराष्ट्राला कितपत मिळालं आणि कितपत देणार आहे त्यावर आपण उद्या सविस्तर चर्चा करूया.
नाही, केंद्र सरकार म्हणतंय की नवीन पेन्शन योजना जी आहे ती अतिशय चांगली आहे, त्यापेक्षा जास्त पैसे मिळेल ओल्ड पेन्शन स्कीमपेक्षा, असं अनेकदा केंद्र सरकारच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे NPSच्या संदर्भात. आणि वारंवार मागणी होते कर्मचाऱ्यांची ओल्ड पेन्शन स्कीमची. केंद्र सरकार खोटं बोलतंय का?
नाही, नक्कीच दिशाभूल करण्याचे हे प्रयत्न आहेत केंद्र सरकारचे. आणि NPS आणि OPSमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. जो भर त्यांना OPSच्या माध्यमातून पडतो असं म्हणतायत, क्लेम करतायत की तो पडणार आहे, पण आज जाहिराती असू देत, उद्योगपत्यांना लोन्स असू देत, अनेक विषय त्याच्यावर तुम्ही एवढा खर्च करताय, तो कट करून तुम्ही OPS लागू करा ना. तो सवाल मला विचारायचा आहे सरकारला, तसं का नाही करत आहेत? म्हणजे तुम्ही फक्त हे प्रूव्ह होतं, हे सिद्ध होतं की हे सरकार फक्त उद्योगपत्यांचं सरकार आहे, हे सामान्य लोकांचं, कर्मचाऱ्यांचा वापर करतायत, हे आपले कर्मचारी आहेत, गव्हर्नमेंट एम्प्लॉईज आहेत. प्रशासकीय अधिकारी आणि राज्यकर्ते हे एका नाण्याचे दोन बाजू आहेत आणि तुम्ही त्यांना टोटली डावळताय, त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत, केंद्रित करत नाहीत, पण तुम्हाला उद्योगपत्यांचं पडलं आहे, तर ह्याचा निषेध करतोय. आणि NPS च्या माध्यमातून जी कपात होते ते उद्योगपतींना देत आहेत, तर ह्याचा आम्ही निषेध करतो. आणि जाहिरातबाजीसाठी वापरतायत, तर म्हणून OPS ही लागू झालीच पाहिजे, हा आमचा हट्ट आहे.
सुप्रीम कोर्टात महत्वाची सुनावणी चालू आहे नीटच्या संदर्भामध्ये.
मी अभ्यास नाही केला त्याबद्दल बोलायचं आहे, पण आज त्याच्याबद्दल चर्चा झाली हाऊसमध्ये आणि आम्ही आणि मंत्र्यांनी टोटली डिनाय केलं की पेपर लीकच झाला नाही आहे.
विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, बोलायचं नाही का?
ते म्हणजे पाठ फिरवली आहे आणि डिनायच करतायत आणि त्यामुळे त्यांना प्रश्न उत्तराचा आम्ही चर्चा मागितलेली नीटवर, ते चर्चा पण त्यांनी घेतली नाही. एका प्रश्नातच त्यांनी ते पूर्ण जो विषय आहे तो गुंडाळला. आज त्यांनी 193 पण आम्हाला कोणाला न सांगता ऑलिम्पिक्सवर घेतली. प्रत्येक सेशनमध्ये ही 193 एकदाच होऊ शकते आणि आमची मागणी होती की नीटवर झाली पाहिजे. ऑलिम्पिक्सबद्दल आम्हाला काही विरोध नाही आहे, पण आज ऑलिम्पिक्स फक्त 4 दिवसात आहेत आणि आज ह्या 4 दिवसात एवढं काय होणार आहे? फक्त शुभेच्छाच आम्ही देऊ शकतो, पण ज्या सूचना पाहिजे होत्या त्या पुढचं जर इंडियात ऑलिम्पिक होणार असेल 36मध्ये तर त्यासाठी तयारीसाठी मग ते तेव्हा घ्यायला पाहिजे होतं. पण आत्ता हे सरकार नीटवर काही चर्चा करायला तयार नाही आहे आणि एवढं उलट आम्ही तर मंत्र्यांचा राजीनामा मागतोय, पण ते डिनायच करतात. ते म्हणतात हे पेपर लीक झालीच नाही. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की हे किती निगरगट्ट सरकार आहे. Thank you.